पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलिकडेच लक्षद्वीपला भेट दिली. या दौऱ्यातील काही फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले. पंतप्रधान मोदींनी ट्विटरवर फोटो शेअर करत लक्षद्वीपचे कौतुक केले. यानंतर भारताचा सुंदर समुद्रकिनारा लक्षद्वीप चर्चेत आला आहे. पंतप्रधान मोदी यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये ते स्नॉर्कलिंग करताना दिसत होते. यासोबत पांढऱ्या वाळूवर चालताना आणि समुद्रकिनाऱ्यावर विश्रांती घेतानाचे फोटोही पंतप्रधानांनी शेअर केले होते. मोदींची ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर लगेचच भारतात लक्षद्वीप ट्रेंड होऊ लागला. लोक लक्षद्वीपची तुलना मालदीवशी करत आहेत. लोक म्हणत आहेत की मालदीवपेक्षा लक्षद्वीपमध्ये जाणे चांगले. पीएम मोदींनी जेव्हापासून लक्षद्वीपला भेट दिली तेव्हापासून देश-विदेशात लक्षद्वीपची जोरदार चर्चा होत आहे. लक्षद्वीपचे सौंदर्य पाहून लोक थक्क होतात. त्यामुळे मालदीवचा पर्यटन उद्योग धोक्यात आला आहे. कारण सौंदर्याच्या बाबतीत लक्षद्वीपची स्पर्धा मालदीवशी असल्याचे दिसते. लाखो रुपये खर्च करून मालदीवला जाण्यापेक्षा लक्षद्वीपला जाणे चांगले, अशी चर्चा भारतीयांमध्ये सुरू झाली आहे. आणि लक्षद्वीपची वाढती चर्चा आणि लोकप्रियता मालदीवच्या एका खासदाराला चांगलीच खुपली आणि त्याने भारतीयांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. झाहिद रझीम यांनी ट्विटरवर वादग्रस्त कमेंट केली की त्यांच्याशी स्पर्धा करण्याची कल्पना एक भ्रम आहे. आम्ही देत असलेली सर्व्हिस ते कसे देऊ शकतील? ते इतके स्वच्छ कसे असू शकतात? खोल्यांमध्ये येणारा वास कसा नीट करतील? मालदीवच्या युवा सक्षमीकरण, माहिती आणि कला विभागाच्या उपमंत्री mariyam shiuna यांनी पंतप्रधान मोदींच्या फोटोवर कमेंट्स करीत त्यांना जोकर आणि इस्रायलची कठपुतळी असे संबोधले आहे. ही पोस्ट डिलीट करण्यात आली असून त्याचे स्क्रीनशॉट सर्वत्र व्हायरल होत आहेत. त्यानंतर संतप्त भारतीयांनी boycott maldives ही मोहीम सुरू केली. लोक मालदीवला कडाडून विरोध करत आहेत. मालदीवच्या नेत्याचे असे ट्विट व्हायरल होत असल्याने हे स्पष्ट झाले आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षद्वीप दौऱ्यानंतर मालदीवच्या पर्यटनाला नक्कीच मोठा फटका बसणार आहे. जाहिद रझीमच्या या ट्विटला लोक कडाडून विरोध करत आहेत. एका एक्स हँडलरने ट्विट केले की मी पुढच्या सुट्टीत मालदीवला भेट देण्याचा विचार करत होतो, परंतु आता मी ते कॅन्सल करत आहे. मालदीवच्या नेत्याच्या या ट्विटला युजर्सने लज्जास्पद म्हटले आहे. भारत नेहमीच मालदीवला मदत करत आला आहे. लाखो रुपये खर्च करून भारतीय लोक सुट्ट्यांसाठी मालदीवला जातात. या देशाची अर्थव्यवस्था अशीच चालते. लोकांना रोजगार मिळतो. असे असूनही मालदीव भारताविरुद्ध विष ओकत आहे. येथील नवे राष्ट्रपती मोहम्मद मुइझ्झू हे भारतावर लक्ष ठेवून आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी आधी तुर्कस्तानचा दौरा केला आणि नंतर चीनला जाण्याबाबतही बोलले. अलीकडच्या काळात चीनने मालदीवला काही मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पामध्ये गुंतवणूक करून मालदीववरील आपला प्रभाव वाढवला आहे. लक्षद्वीप हे प्रमुख पर्यटन स्थळ बनवण्याची सरकारची योजना. मालदीव हे प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे. परंतु पंतप्रधान मोदींनी लक्षद्वीपच्या भेटीद्वारे केंद्रशासित प्रदेशाच्या पर्यटन क्षमतेला चालना दिली आहे.
लक्षद्वीपचा विकास करणे आणि तेथील लोकांचे जीवनमान सुधारणे हा त्याचा उद्देश आहे. लक्षद्वीपला मालदीवसारखे प्रमुख पर्यटन केंद्र बनवण्याची केंद्र सरकारची योजना आहे. मोदी सरकारने लक्षद्वीपच्या पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी 1150 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्च केला आहे. lakshdip मालदीवच्या अगदी उत्तरेला आहे. भारताच्या मुख्य भूभागाच्या पश्चिमेस 400 किलोमीटर अंतरावर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.